नमस्कार, आजूच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळीनिमित्त खारीपुरी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मैदा, तूप, मीठ, कलौंजी, पाणी आणि तळण्यासाठी तेल. मैदा चाळून घेते मी. चवीनुसार मीठ, कलौंजी, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुपाचं मोहन हे गरम करून घेतले मी तूप. आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. बघा, असा गोळा झाला का समजायचा पीठ व्यवस्थित तूप लागलेलं आहे याला पिठाला. आता थंड पाणी टाकून तो मळून घ्यायचा. जास्त पातळ मळायचं नाही, जरा घट्टसरच मळायचं पीठ. गॅसवर कढई ठेवले, आता गरम करून घेते तेल मी आपल्या तळण्यासाठी. आपलं पीठ मळून झालं आहे. आता तुम्हाला आवडत असल्यास हळद टाका. मी थोडीशी हळद टाकले मागून. हळदीने त्याला व्यवस्थित कलर येते, त्यामुळे तुम्हाला आवडल्यास हळद टाकाच. पंधरा मिनटाला झाकून ठेवते मी. तेल गरम करून घेतले आणि आता आपण छोटे छोटे रोल करून घ्यायचे. असे असे गोळे करून घेतलेत आणि आता लाटून घेणार आहे. आता लाटून घेते मी. व्यवस्थित पोळी करून घ्यायची अशी. चपातीपेक्षा जरा जाड करून घ्यायची ही पोळी.
बघू शकता, हे बघा, अशी पोळी करून घ्यायची. मी हा ग्लास घेतला आहे छोटा, मला एवढ्या पुऱ्या पाहिजेत. तुम्हाला जो आकार हवा असेल त्या पद्धतीचा तुम्ही ग्लास घेऊ शकता किंवा भांडं घेऊ शकता. हा कट्टा चमचा घेतला आहे, याच्या सहाय्याने आपण त्याला थोडेसे होल द्यायचे याच्यावर, कारण आपली पुरी ही फुगली नाही पाहिजे. अशा पुऱ्या काढून ठेवल्यात मी. हे बघा, तेल आपलं चांगल्या प- पद्धतीने करलं आहे आणि आपण आता त्यात पुऱ्या सोडणार आहोत. आणि ह्या मंद आचेवरच जरा तळून घ्यायच्या, दाबून दाबून. यांना वरती नाही येऊन द्यायच्या, अशा दाबून दाबून तळायच्या आहेत. कमी गॅसवर दाबून दाबून तळायच्या. हे बघा, अशा उभ्या राहिल्या तर पा वरती तरंगतायत. हे बघा, आपल्या पुऱ्या तळून झाल्यात. तयार आहेत आपल्या दिवाळी स्पेशल खाऱ्या पुऱ्या. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत आणि खुसखुशीत आहेत त्या. तर या नक्की करून पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.